हॅलो नमस्कार, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज कच्च्या टोमॅटोची भाजी बनवणार आहे. चला तर सुरुवात करूया. हे कच्चे टोमॅटो आहेत, ह्याला चांगले धुवून मी साफ करून घेतलेले आहेत. आता ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घेते. तर ही भाजी थोडीशी आंबट लागते. तर ज्वारीच्या भाकरीबरोबर ही भाजी खाताना खूप छान लागते. असे सर्व टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलेले आहेत. आता यानंतर आपण कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदा बारीक चॉप करून घेऊ, तसेच कोथिंबीर देखील बारीक करून घेऊ. पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेऊ. तेल तापले का पाहू. आता त्यामध्ये मोहरी, जिरे ॲड करू. यानंतर कांदा आपण करपूस भाजून घेऊ. हळद अर्धा चमचा ॲड करू. आता यामध्ये टोमॅटो ॲड करू. टोमॅटो आपण तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे. तेलामध्ये परतवून घेतल्याने त्याच्यातील कच्चापणा नाहीसा होतो.
आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून चांगलं परतवून घेऊ. मीठ घातल्याने मिठामध्ये टोमॅटो चांगला शिजला जातो. यानंतर कोथिंबीर ॲड करू आणि भाजी सर्व एक परतवून घेऊ. खलबत्त्यामध्ये आपण ओलं खोबरं आणि 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या घालून चांगलं कुटून घेऊ. हे आपण भाजीमध्ये वरून टाकायचं आहे. लसूण व खोबऱ्यामुळे भाजीला टेस्ट खूप छान लागते. यामध्ये लाल तिखट 1 चमचा मिक्स करायचं आहे. तर हे कोल्हापूर साईडचं लाल तिखट आहे, मसाला मिक्स केलेलं. आता यामध्ये कुटलेलं खोबरं आणि लसूण मिक्स करायचं आहे. आता आपण भाजी चांगली परतवून घेऊ आणि त्यामध्ये 2 ते 3 वाट्या पाणी घालून भाजी शिजवून घेऊ. आपली भाजी आता शिजलेली आहे. चला तर आता सर्व करूया. ज्वारीची भाकरी आहे ही. तर ही रेसिपी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.